उकडहंडी (ukad handi recipe) किंवा भोगीची भाजी ही एक प्रकारची पोपटी आहे, जी कोकण भागातल्या वसई ते पालघर डहाणू भागामध्ये वाडवळ समाजामध्येही बनवली जाते. ही आमच्या घरच्या भाज्या आहेत ज्या आम्ही वापरणार आहे त्या रेसिपीसाठी. कोनफळ, अलकुल, मुळा आणि खूप साऱ्या दुसऱ्या पण भाज्या आहेत ज्या आम्ही वापरतात. सर्व भाज्या धुवून कापून घ्यायच्यात. कापा थोड्या मोठ्याच कराव्यात. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं एक वाटण करणार आहोत. एका बाउलमध्ये सर्व भाज्या ज्या कॅप्शनमध्ये लिहिल्या आहेत त्या सर्व आपण मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये कांद्याचं पात, कोथिंबीर, नारळ ते वाटप, मीठ, हळद, मसाला, गरम मसाला, तीळ, ओवा, हिंग, तेल आणि थोडंसं वाटपाचं पाणी हे सर्व आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये केळीची पानं टाकून हे आपण मिश्रण टाकून झाकून शिजवणार आहे. हे मटका आम्ही चुलीवरती शिजवलंय. हे जवळपास चाळीस ते पन्नास मिनिटं आपल्याला मंद आचेवरती शिजवायचं आहे व थंड झाल्यानंतर आपण हे खोलणार आहोत. तसंच आपण टोपामध्ये किंवा कुकरमध्येही करू शकता, पद्धत सेम आहे. कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी वाटली.